नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
घाटंजी येथे शिवसेना उबाठाच्या वतीने भव्य आरोग्य तपासणी शिबीर झाले संपन्न, तर 382 रुग्णांनी घेतला लाभ. घाटंजी शहरातील सांस्कृतिक भवनात दिनांक 31 जुलै 2024 रोजी कल्याण आरोग्य केंद्र, मुंबई, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे विधानसभा व लोककल्याण बहुउद्देशीय संस्थेद्वारा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य व नेत्रदान मोतीबिंदू मोफत तपासणी शिबिर संपन्न झाले. यावेळी 382 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला असून सर्व रुग्णांना मोफत औषधोपचार करण्यात आला आहे. हे शिबिर संपन्न होण्याकरिता शिवसेना प्रमुख प्रशांत मस्के, मनोज ढगले यांनी अथक परिश्रम घेतले आहे. तर घाटंजी शहरातील शिवसेना उबाठा गटाच्या सैनिकांनीही मोलाचे सहकार्य केले आहे. MK Marathi न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी संजय ढवळे, यवतमाळ.